पाहू शकता हे अतिशय ब्लाऊज असं चुरगळलेलं आहे. तर आपण याच्यावर प्रेस मारून घेणार आहात आणि प्रेस मारल्यानंतर तुमचं जे फिटिंग असतं किंवा कटिंग असतं ते एकदम व्यवस्थित येतं. तर आज आपण याला प्रेस करून घेणार आहोत. प्रेस केल्यामुळं तुमचं जे फिनिशिंग आहे आणि जे गुढ्या वगैरे पडलेल्या आहेत त्या म्हणजे होऊन जातात. नाही तर काय होतं तुमचं, तुम्ही जर प्रेस नाही केली तर ते हे अशा घड्या वगैरे असतात आणि त्या कटिंगमध्ये येताना तो एक्स्ट्रा भाग होतो. तर त्याच्यासाठी आपण आज प्रेस करूनच तुम्हाला ही कटिंग करायची आहे, म्हणजे तुमची फिटिंग पण छान येते आणि ब्लाऊज पण एकदम ताट असं बसतं. आणि ही प्रेस आहे ॲडजस्टची आहे, म्हणजे तुमचा कपडा कोणता आहे त्याच्यावर आपण ॲडजस्ट करायचं असतं. आता हा टेबल छोटा असल्यामुळं मी ही घडी मारलेली आहे. आणि अशी घडी मारत मारतच तुम्हाला प्रेस करायची, म्हणजे तुमचा एक तर टेबल पण पुरला जातो आणि सगळी प्रेस पण होते. आता जे पाचही ब्लाऊज आहेत आपण त्याला व्यवस्थित अशी प्रेस करून घेणार आहोत.
कोण आहे?
हे पाच ब्लाऊज आपण या पद्धतीने कट करायचे. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित सगळं पसरून घ्यायचे पाचही ब्लाऊज हे पाहू शकता तुम्ही, पाच ब्लाऊज आहेत एकदम व्यवस्थित एकावर एक ठेवलेले आहे, कमी जास्त अजिबात करायचं नाही. हे अस्तर आहे. इकडं पण लक्ष द्यायचं आहे तुम्हाला, व्यवस्थित असं एकावर एक ठेवायचं आहे. इकडं पाहायचं आहे तुम्हाला, हे ह्या साईडला पण पाहायचं आणि ह्या साईडला पण पाहायचं आहे की तुमचा कपडा व्यवस्थित बरोबर आलाय नाही, व्यवस्थित एकावर एक आहेत का. या साईडला ठेवून देऊत आपण, या साईडला हे पहा, एकावर एक आपण ठेवण्यासाठी या साईडला थोडंसं आपण असं ओढून घेतलेलं आहे आणि हे कटोरी आपल्याला इथं ठेवायचं, एकदम क्रॉसमध्येच ठेवायची कटोरी, अजिबात कमी जास्त कराय म्हणजे सरळमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची. एकदम क्रॉस आलेला आहे हा कपडा, एकदम क्रॉस आहे. आणि आता आपण करणार आहोत कटिंग. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त कट करताना मात्र या साईडकडे लक्ष द्यायचं आहे, या साईडकडे लक्ष द्यायचं आणि खालच्या साईडकडे लक्ष द्यायचं आहे. कमी जास्त होणार नाही ना याची काळजी घ्यायची. आणि हे आहे परफेक्ट आपल्याला कट करायचं आहे, अजिबात याला कमी जास्त करायचं नाही, व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. फेस टू फेस कट करायचं आहे, अजिबात एक्स्ट्रा कपडा आपल्याला कुठंच सोडायचा नाही आहे. अशी ही आपण 5 ब्लाऊजची कटिंग एकदाच केलेली आहे. आणि तुम्हाला जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुम्हाला काय कमी जास्त होऊ नये त्याची काळजी करायची. तर ह्या होत्या स्टिप्स आपल्या आणि तुम्ही अशा कटिंग करू शकता. आणि बरेच जण म्हणतात एकावर एक ठेवल्यावर ब्लाऊज चांगले येत नाहीत, असं काहीही नाही. फक्त तुम्ही कटिंगकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, फेस टू फेस कटिंग करायची. अशा तऱ्हेने आपण ह्या 5 ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. हे पहा, सगळे 5 ब्लाऊज या साईडला पण सगळं व्यवस्थित आलेलं आहे. व्यवस्थित आपण ही आपली अशी कटिंग तयार झालेली आहे. तर तुम्ही वेळ कमी वेळेमध्ये तुम्ही काम जास्त करू शकता. फक्त तुम्हाला 2-4 टिप्स याच्यात आहेत ते तुम्हाला फॉलो करायच्यात. कट करताना या मागच्या साईडला, या बाजूच्या साईडला ते पाहायचं आहे तुम्हाला कटिंग कमी जास्त होत आहे का.
ब्लाऊज कमी जास्त झालं आहे का ते पाहूनच तुम्हाला कटिंग करायचे आहे. अशी ही आपली 5 ब्लाऊजची कटिंग आपण आता एक साथ केलेली आहे. यामुळं तुमचा वेळ वाचतो आणि फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊनच काम करायचं आहे. त्याच्यात हलगर्जीपणा अजिबात चालत नाही, नाहीतर तुमचा ब्लाऊज बिघडण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही होऊ शकता तुम्ही या साईडने सुद्धा आपण एकावर एकच ठेवलेलं आहे बरोबर आपलं हे, त्याच्यामुळं बिघडण्याची वगैरे किंवा कमी जास्त होण्याची अजिबात शक्यता याच्यात अजिबात नाही आहे. त्याच्यात तुम्ही या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जर कट केले तर तुम्ही वन टाईम 5 काय 10 ब्लाऊज कट करू शकता. फक्त स्टेप फॉलो करायच्या आणि ब्लाऊज कटिंग करायची, तुमचा वेळ बचत करायचा आहे. आता आपली क्रॉसपट्टी यामध्ये बसती का आपण पाहायचं आहे, कारण सगळे आपले हे यामध्ये आलेत का ते पण चेक करायचं, नंतरच क्रॉसपट्टी आपण काढून घ्यायची यामध्ये. तर पाहू शकता अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला फॉलो करायच्या आणि त्या त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करायची. कमी वेळेमध्ये तुमचं जास्त काम करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी खूप अशा उपयोगी आहेत. जे सांगितलेलं आहे ते तुम्ही फॉलो करायचं आहे. पाहू शकता आपली क्रॉसपट्टी पण आपण व्यवस्थित अशी कट केलेली आहे, कुठंच कमी जास्त झालेलं नाही, पाहू शकता. आता आपण येणार आहोत बाहीकडे. बाही कट करताना सुद्धा तोच नियम आहे, तुम्ही कमी जास्त झालेलं ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला त्या फॉलो करायच्या आहेत आणि ब्लाऊज कटिंग करायची. आणि ब्लाऊज कटिंग करताना हे आता हे आहे, तुम्ही थोडंसं अर्धा इंच जास्त करूनही कट करू शकता, कारण तुम्हाला नंतर ते कट करता येते. वरच्या साईडने कट करून टाकायचे, पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता 1 2 ही अशी कटिंग आहे आपली 5 ब्लाऊजची कटिंग. फक्त ना फक्त तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते तुम्ही फॉलो करायची, तुमची कटिंग करून घ्यायची. कमी जास्त झालेलं थोडंसं चालतं, कारण आपण ज्यावेळेस आपण अस्तर मारून घेतो त्यावेळेस आपल्याला केवढी बाही पाहिजे ते मोजून घ्यायची, रुंदी किती पाहिजे मोजून घ्यायची. आणि ह्या ब्लाऊजला थोडासा जॉईंट येणार आहे, पाहू शकता तुम्ही, एवढा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. आणि आपली बाही ही अशी कटिंग झालेली आहे आणि इथं आपण एक कट देणार आहोत. अतिशय सोपी अशी पद्धत आहे, ब्लाऊज एक साथ कट करायची पद्धत ही एकदम सोपी आहे, फक्त तुम्ही फॉलो करून घ्यायची. अशा तऱ्हेने आपली क्रॉसपट्टी आपण सगळं व्यवस्थित कापून घेतलेलं आहे आणि हा कपडा आपला उरलेला आहे. तुम्ही पण तुमच्या ब्लाऊज एक सारखे एका मापाचे ब्लाऊज जर आले तर तुम्ही अशी कटिंग करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.